नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का, 22 सप्टेंबर 2025पासून तुमच्या स्वप्नातली बाईक तुम्हाला 22,000 रुपयापर्यंत मिळू शकते? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. पण हे तर 350 cc पर्यंतच्या बाईकसाठीच आहे. मग 350 cc पेक्षा जास्तच्या बाईकचं काय? तर त्यासाठी तर ही धक्कादायक बातमी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की GST 2.0चा तुमच्या पॉकेटवरती नक्की काय परिणाम होणार आणि कोणत्या कंपन्यांनी आधीच त्यांच्या किमती कमी केल्या आहेत. मित्रांनो, गेल्या 7 वर्षापासून आपण 28% GST भरत होतो मोटारसायकलवर आणि 350 cc पेक्षा जास्तच्या बाईक्सवरती तर 28% GST plus 3% cess, म्हणजेच एकूण 31% टॅक्स आपण भरत होतो. पण आता सरकारनं 56व्या या GST counselling मीटिंगमध्ये खूप मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय कम्युटर बाईक्सच्या ग्राहकांसाठी तर सुवर्णयुग आणू शकतो, पण प्रीमियम बाईक्स, त्यांचं काय होणार? ते जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला धक्का बसेल. तर पहिली चांगली बातमी ही आहे, 350 cc पर्यंतच्या सर्व मोटरसायकलचा GST 28 टक्क्यावरनं थेट 18 टक्क्यावरती आणला आहे. याचा अर्थ काय? एक उदाहरण देतो. जर तुमची बाईक 1 लाख रुपयाची आहे, तर तुम्हाला आता 10,000 रुपये कमी द्यावे लागतील. रॉयल एनफिल्डनं आधीच क्लासिक 350, हंटर 350, बुलेट 350च्या किमती 22,000 रुपयापर्यंत कमी केल्या. Hero, Honda, Bajaj, TVS या सर्व कंपन्या कम्युटर बाईक्स आता खूपच परवडणाऱ्या होणार आहे. पण इथेच एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे सगळं 22 सप्टेंबर 2025पासून लागू होणार आहे, म्हणजे अजून काही दिवस वाट पाहावी लागणार. पण आता खरी शॉकिंग बातमी, 350 cc पेक्षा जास्तच्या मोटरसायकलचा जो GST आहे तो 28 टक्क्यावरनं 40 टक्क्यावरती नेला. हो, 40% GST. याचा अर्थ KTM Duke 319, Royal Enfield Himalayan, Bajaj Dominar अशा सर्व प्रीमियम बाईक्स आता खूपच महाग होणार आहे. जर तुमची 3 लाख रुपयाची बाईक आहे, तर आता तुम्हाला ॲडिशनली 36,000 रुपये जास्त द्यावे लागणार. हे अल्कोहोल आणि टोबॅकोच्या लक्झरी टॅक्सेसमध्ये येतं, पण इलेक्ट्रिक्स बाईकवरती मात्र 5% GST चालूच असणार. सरकार ग्रीन मोबिलिटीला प्रमोट करत आहे. आता प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघूया. स्वस्त होणाऱ्या बाईक्स: Hero स्प्लेंडर प्लस आता 8,000 रुपयांनी स्वस्त झाली आहे. Honda शाईन ही 7,500 रुपयांनी स्वस्त झाली आहे. Bajaj पल्सर 150 ही 9,000 रुपयांनी स्वस्त झाली आहे. TVS Apache RTR 116 ही 8,500 रुपयांनी स्वस्त झाली आहे. आणि महाग होणाऱ्या बाईक्स: KTM Duke 319 ही 18,000 रुपयांनी जास्त झाली आहे. Royal Enfield 615 ही 25,000 रुपयांनी वाढली आहे. Bajaj डॉमिनर 400 ही 20,000 रुपयांनी वाढली आहे. तर सरकारने असे बदल हे का केले? तर सरकारचं म्हणणं आहे, कम्युटर बाईक्स हे नेसेसरी आहेत, त्यामुळे त्यांचे दर हे स्वस्त केले. पण प्रीमियम बाईक्स हे लक्झरी आहेत, त्यामुळे त्यांचे टॅक्सेस वाढवण्यात आले. आता फेस्टिवल सीझनमध्ये ही चांगली संधी आहे तुम्हाला बजेट बाईक घेण्यासाठी. आता हे बदल भविष्यामध्ये काय परिणाम आणतील, याचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट बघूया. मिडल क्लास फॅमिलीजला अफोर्डेबल ट्रान्सपोर्टेशन मिळेल. इलेक्ट्रिक व्हेकलचं अडॅप्टेशन वाढेल. लोकल मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट मिळेल, कारण इम्पोर्टेड प्रीमियम बाईक्स अजून खूप महागच होतील.
आता याचे चॅलेंजेस बघूया. प्रीमियम बाईक सेगमेंटमध्ये सेल्स घसरू शकतात. एन्थुसियास्टला हॉबी मिळेल आणि टुरिंग, ॲडव्हेंचर रायडिंग कम्युनिटीवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल. आता या सर्व टॅक्सेसवरती कंपनीचं काय रिॲक्शन आहे? Hero, Honda, Bajaj खुश आहेत, कारण त्यांचे व्हेकल्स मॉडेल्स हे खूप स्वस्त होत आहेत. KTM, Triumph, Harley Davidson चिंतित आहेत आणि इलेक्ट्रिक्स ब्रँड्सवाले यांना ॲडव्हान्टेजेस मिळत आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष हा आहे, तुम्हाला बजेट फ्रेंडली बाईक्स हवी आहे तर हा परफेक्ट टाईम आहे. 22 सप्टेंबरच्या आधी बुकिंग करा आणि मॅक्सिमम बेनिफिट घ्या. पण जर तुम्हाला प्रीमियम बाईक्स हव्या असतील तर सप्टेंबर 22 पूर्वीच निर्णय घ्या, कारण नंतर याचे रेट खूप वाढतील. तुमच्या मतानुसार सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी. धन्यवाद.